गुजरात, राजस्थान आणि अन्य राज्यांसारखा लव्ह जिहाद बाबत कायदा हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारकडून करण्याबाबत तळोदा तहसीलदार यांना हिंदुत्ववादी विचारसरणी असणाऱ्या कार्यकर्त्यांकडून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय.
सकल हिंदुत्ववादी समाजातर्फे नुकतेच तहसीलदार साहेबांना लव्ह जिहाद कायदा पारित होण्यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि ह्या हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने लव्ह जिहाद कायदा अतिशय भीषण वास्तव्य आज संपूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये घडत आहे. याविषयीच्या कडक कायदा या सरकारने लवकरात लवकर पारित करावा अशी सकल हिंदू समाजाच्या तर्फे आम्ही सर्वजण मागणी करत आहोत. कारण की बघायला गेलं तर आज महिला वर्ग हा अजिबात सुरक्षित राहिलेला नाही आहे. एका विशिष्ट समाजाकडून त्यांच्यावर अतोनात असे अत्याचार करत किंवा मग त्यांचे माइंड वॉश करून त्यांना चुकीच्या मार्गाला घेऊन जाऊन त्यांची देहविक्री करणं किंवा राष्ट्रविघातक कार्यांना बळ देणं अशा विविध कार्य आज हिंदू तरुणांकडनं करून घेत जात आहे. काही धर्मांध लोक आपल्या खरं नाव लपवून हिंदू मुलांचे नावं त्या मुलींसमोर मांडून आणि हिंदूंचे जे काही साहित्य आहे ते गळ्यामध्ये असेल किंवा हातामध्ये असून म्हणजे एक प्रकारे खोटा हिंदू बनून आपल्या भोळ्या भाबड्या मुलींना, ताईंना ते सर्वजण फसवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ही अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत लक्षणीय गोष्ट आहे. ज्या पद्धतीने सरकार लाडकी बहीण योजना राबवून महिलांना सक्षम करत आहे, परंतु नुसतं सक्षम करून चालणार नाही, तर आपल्याला लाडक्या बहिणींचे संरक्षण करणं सुद्धा गरजेचे आहे. आणि हा कायदा फक्त महाराष्ट्रामध्ये लागू व्हावा असं नाही, ऑलरेडी तो आधीच अकरा जिल्ह्यांमध्ये अकरा सॉरी अकरा राज्यांमध्ये तो हा कायदा लागू झालेला आहे. आणि त्या अकरा राज्यांचं आपण सगळ्यांनी आदर्श घेऊन महिलांसाठी हा कायदा लागू करावा असं सकल हिंदू समाजाच्या वतीने आज तहसीलदार साहेबांना विनंती केलेली आहे. ते नक्कीच सरकारपर्यंत आमची मागणी पोहोचवतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वजण अगदी काल एक मेसेज केला, काही फोन केले आणि सर्व सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम. जय श्रीराम.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.